नमस्कार, मी पौर्णिमा, the Samant foods and ब्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर मंडळी, आज आपण करणार आहोत हिवाळा स्पेशल असा मस्त असा पावटा मसाला भात. चला तर recipe ला सुरुवात करूया.
तर सर्वप्रथम पावटा मसाला भात करण्यासाठी साहित्य काय लागणार आहे ते आपण इथे बघूया. मी इथे 2 कांदे उभे असे चिरून घेतलेले आहेत. त्यानंतर इथे एक टोमॅटो घेतला आहे उभा असा चिरून. त्यानंतर एक मूठभर बारीक चिरलेली कोथिंबीर घेतली आहे. 10 ते 15 कढीपत्त्याची पानं घेतली आहेत. 1 चमचा राई आणि 1 चमचा जिरे घेतले आहे. त्यानंतर इथे खडे मसाल्यांमध्ये मी 2 तमालपत्र घेतली आहेत. 1 इंच एवढी दालचिनी घेतली आहे. 7 ते 8 काळी मिरी घेतली आहेत. 7 ते 8 लवंग घेतलेले आहेत आणि 2 वेलची घेतलेले आहेत. त्यानंतर इथे मी मीडियम आकाराचा बटाटा घेतलेला आहे कापून. त्यानंतर इथे मी मोठी एक वाटी भरून तांदूळ असा घेतलेला आहे, तो भिजवून घेतलाय. त्यानंतर इथे मी 1 चमचा लाल तिखट घेतलंय, 1 टेबलस्पून एवढं मिरची, लसूण आणि आल्याची पेस्ट घेतली आहे, 1 चमचा गोडा मसाला, अर्धा चमचा हळद पावडर, चवीनुसार मीठ, 1 टेबलस्पून एवढं खोबरं घेतलेलं आहे, 1 टेबलस्पून धणे आणि 1 वाटी भरून मी इथे ताजा पावटा घेतलेला आहे. तर आता आपण पावटा मसाला भात करण्यासाठी जो मसाला आहे तो घरीच तयार करतोय. तर त्यासाठी इथे कढईमध्ये मी धणे घेतले आहेत. त्यानंतर खडे मसाले घ्यायचे आहेत. फक्त यामध्ये तमालपत्राचा वापर नाही करायचा. हे एवढेच मसाले आपण आता हे छान असे बारीक गॅस करून भाजून घेणार आहोत. मोठा गॅस नाही करायचा, इथे बारीक गॅसवरतीच आपल्याला हे मसाले भाजून घ्यायचे आहेत, कारण धने पटकन करपू शकतात यासाठी. तर आता आपण हे जे मसाले आहेत ते छान असे आपण भाजून घेऊया. तर इथे मी मसाले जे आहेत ते छान असे भाजून घेतलेत. हलकासा कलर चेंज झाला याचा. आता यामध्ये आपण घालूया खोबरं आणि ते देखील छान असं आपण ब्राऊन कलरवरती भाजून घेऊया. खोबरं पण आपल्याला अगदी बारीक गॅसवरतीच भाजायचं आहे. तर इथे माझं खोबरं पण भाजून झालेलं आहे, छान असा कलर आलाय. आता गॅस बंद करूया आणि हा मसाला थंड करून घेऊया. मसाला थंड होतोय तोपर्यंत आपण इथे पावटे भाजून घेऊया. पावटे यासाठी भाजायचे कारण पावट्यामध्ये थोडासा कडवटपणा असतो, तो निघून जावा यासाठी आपण पावटे इथे भाजून घेणार आहोत. आणि पावटे भाजल्यामुळे त्याची टेस्ट खूप छान लागते, खमंग लागतात. त्यासाठी आपण इथे पावटे भाजून घेत आहोत. सुरुवातीला असेच कोरडे भाजून घ्यायचे एक 2 ते 3 मिनिटं. त्यानंतर आपण यामध्ये हलकंसं आता तेल घालूया आणि 1 मिनिट भरासाठी परत याला भाजून घेऊया. भाजल्यामुळे खरंच पावटे खूप टेस्टी लागतात, तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आता 1 मिनिट भरासाठी पावटे आपण इथे भाजून घेऊया. तर 1 मिनिट भरासाठी मी इथे परत पावटे भाजून घेतले तेल घालून. आता हे थंड करून घेऊया. तोपर्यंत आपण मसाला जो तयार केला होता तो आपण मिक्सरमधून बारीक करून घेऊया. तर आता ह्याला छान असं बारीक करून घ्यायचं. तर इथे मी मसाला जो होता तो छान असा एकदम बारीक करून घेतलेला आहे. आता आपण मसाले भात तयार करून घेऊया. त्यासाठी मी इथे एक कुकर घेतला आहे. आता कुकरमध्ये आपल्याला 2 टेबलस्पून एवढं तेल घालायचं आहे. आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे जिरे आणि राई. जिरे आणि राई छान तडतडली की आता यामध्ये आपण घालूया कढीपत्ता. तो देखील तेलामध्ये आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे.
आता यामध्ये घालूया आपण चिरलेला कांदा. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे यामध्ये भाज्या देखील घालू शकता, पण हा स्पेशली पावटा मसाला भात आहे त्यामुळे इथे मी भाज्यांचा जास्त असा काही वापर नाही केला आहे, फक्त कांदा, टोमॅटो आणि बटाटा एवढाच वापर केलेला आहे. पण जर तुम्हाला घालायचं असेल तर तुम्ही घालू शकता. आता यामध्ये घातलेत मी 2 तमालपत्र. त्यानंतर आता टोमॅटो घालूया आणि ह्याला छान असं परतून घेऊया. तर कांदा आणि टोमॅटो लवकर सॉफ्ट होण्यासाठी आपण आता यामध्ये घालूया थोडंसं मीठ आणि हळद. मीठ घातल्यामुळे कांदा आणि टोमॅटो जो आहे तो पटकन असा सॉफ्ट व्हायला मदत होते. आता ह्याला आपण मिक्स करून घेऊया आणि 1 मिनिट भरासाठी परतून घेऊया. तर इथे कांदा आणि टोमॅटो छान परतला गेला आहे. आता यामध्ये आपण आलं, लसूण आणि मिरचीची ठेचलेली पेस्ट घालूया. तर इथे मी ठेचूनच घेतला आहे, ठेचलेल्या ह्याचा स्वाद छान लागतो यासाठी. आता यामध्ये आपण घालूया पावटे आणि पावटे फक्त आपण मिक्स करून घेऊया, कारण पावटे आपण ऑलरेडीच भाजून घेतले आहेत, त्यामुळे याला परतायची अशी काही गरज नाही आहे. तर आपण हे पावटे आता मिक्स करून घेऊया. त्यानंतर आता यामध्ये आपण घालूया बटाटे आणि ते देखील यामध्ये मिक्स करून घेऊया. आता यामध्ये घालूया आपण जो मसाला तयार केला होता तो घालूया. त्यानंतर आता यामध्ये घालूया लाल मिरची पावडर, थोडासा गोडा मसाला घालायचा आहे आणि हे सर्व मसाले जे आहेत ते तेलामध्ये छान असे 1 मिनिट भरासाठी परतून घ्यायचे आहेत. तर आता इथे मसाले जे आहेत ते छान परतले. आता यामध्ये आपण घालूया तांदूळ. तर इथे मी तांदूळ जो आहे तो बासमती तांदूळ घेतलेला आहे, कारण हा छान असा मोकळा होतो यासाठी. तर इथे तुम्ही कुठलाही तांदूळ वापरू शकता, फक्त जो तांदूळ जुना आहे असाच तांदूळ वापरा, म्हणजे जेणेकरून आपला जो मसाले भात आहे तो छान असा मोकळा तयार होईल. आता मी इथे 1 वाटी भरून तांदूळ घेतला होता, त्याच वाटीने मी इथे 2 वाटी एवढं पाणी घेतलेलं आहे आणि आता मी याचे साधारण 4 शिट्ट्या काढून घेणार आहे. तुम्ही तुमच्या कुकरच्या अंदाजाप्रमाणे तुम्ही शिट्टी कमी जास्त करू शकता. तर इथे कुकरला 4 शिट्ट्या झाल्या आहेत आणि आपला मस्त असा वाफाळलेला मसाले भात तयार झालेला आहे. आता यावरती आपण भरपूर अशी कोथिंबीर घालूया आणि सर्व करताना यावरती थोडंसं तूप पण घाला, खूप टेस्टी लागतं. तर अशा प्रकारे आपला मस्त ताज्या पावट्यांपासून पावटे मसाले भात तयार झालेला आहे. सर्व करून घेऊया.
अशा प्रकारे आपला मस्त असा ताज्या पावट्यांपासून मसाले भात तयार झालेला आहे. recipe कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा आणि ही recipe तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. video आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवरती क्लिक करा म्हणजे नवीन व्हिडिओजचे अपडेट तुम्हाला येत राहतील. तर भेटूया आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.